Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, शरणू शरणार्थी. अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपण गेली तीस वर्ष चाळीस वर्ष नुसता हाच एक गाजर ऐकतोय, हेच एक अपप्रचार ऐकतोय की आपल्या उस्मानाबादमध्ये कधी ना कधीतरी जिल्हाभर आपल्याला पाणी मिळेल, पण आपल्याला अजूनही पाणी मिळालं नाहीये. तीस वर्ष गेली, तीन तीन चार चार नवीन खासदार मिळाले आपल्याला. पहिले खासदार, त्यांचा मुलगा खासदार, मग त्यांचा नातू खासदार, आता त्यांची सून उमेदवार. पण आपल्या घराला पाणी आलं का? नाही. तीस वर्ष नुसते गाजर दाखवलेत आपल्याला. आणि आता जर आपल्याला उस्मानाबादमध्ये, मराठवाड्यामध्ये आणि या तमाम दुष्काळी भागामध्ये जर आपल्याला पाणी आणायचं असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो नदी जोड प्रकल्प दिला होता तोच आपल्याला अंमलात आणायला लागणार आहे. आणि हा नदी जोड प्रकल्प आपल्या जाहीरनाम्यामध्ये मांडायला, त्याच्याबद्दल एक व्हिडिओ डॉक्युमेंटरी करून महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या जनतेला माहिती पोहोचवणारा आणि हा नदी जोड प्रकल्प याच्यावरती काम करणारा एकच पक्ष आहे या महाराष्ट्रामध्ये, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की विधानसभेमध्ये हा प्रश्न नक्की सुटणार आहे. महाराष्ट्राच्या राज्यामध्ये पाणी कोणत्या धरणामध्ये कोणत्या धरणामध्ये फिरवायचं, कोणत्या कॅनल थ्रू फिरवायचं, कोणती नदी कुठे जोडायची, कोणता प्रकल्प कुठे जोडायचा, याचं नियोजन हे महाराष्ट्र राज्याचं सिंचन विभाग करतं. आणि मी तुम्हाला सर्वांना हे गवाही देतो आणि आश्वासन देतो की वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्राच्या राज्यामध्ये सत्ता आली की सर्वात महत्वाचं काम आपण उजनी धरणातलं, तसंच इतर मराठ पश्चिम महाराष्ट्रामधल्या आणि कोकण मधल्या कोयना धरणाचं, उजनी धरणाचं आणि इतर धरणाचं पाणी हे आपण मराठवाड्यामधल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये नक्की फिरवू आणि हे काम वंचित बहुजन आघाडी आपल्या सर्वांसाठी नक्की करणार.
दुसऱ्या बाजूला आपण एका ठिकाणी ऐकतोय की दिल्लीमध्ये मोर्चे होत आहेत. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश मधले शेतकरी मोठ्या संख्येने ट्रॅक्टरवरती मोर्चे काढतायत दिल्लीमध्ये यायला. कशासाठी? एम एस पी नावाच्या गोष्टीसाठी. एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस. म्हणजेच जर आपल्या मराठीमध्ये शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या भाषेत बोलायला गेलं तर आपल्या शेतमालाला हमी भाव. हा मुद्दा आज दिल्लीमध्ये पेटतोय. जो नवीन सरकारनी शेती कायदा काढला तो कायदा इकडच्या शेतकऱ्याच्या विरुद्ध आहे. शेतकऱ्याचा त्याच्यावरनं घाटा होतो आणि शेतकऱ्याचं त्याच्यामुळे मरण होतं, हे अख्ख्या देशाला कळलंय आणि अख्खा देश ह्याच्यासाठी उठून पेटून राहिलाय. पण आज आपण परिस्थिती बघितली तर दोन हजार चार मध्ये हा एम एस पी सारखा काळा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू केला होता आणि त्याच्यामुळे आपल्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही. आणि जर आपण बघितलं तर इतिहासामध्ये दोन हजार पाच मध्ये एक भव्य मोठा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी पहिला मोर्चा कोणी शेतमालाला हमी भाव मिळाला पाहिजे म्हणून जर केला असेल तर तो फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये मोर्चा काढलेला आहे. आणि दोन हजार चार पासून आपली लढाई होती की शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतमाला शेतमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे आणि शेतकऱ्याचे पाठराखण संरक्षण करणारे कायदे योजना इकडच्या सरकारने आणलंच पाहिजेत, हे आपण दोन हजार चार पासून मागणी करत होतो. आणि मी इकडच्या शेतकरी बांधवांना हे एक दिलासा देऊ इच्छितो की तुमच्या मालाला हमी भाव मिळेपर्यंत आम्ही या लढ्यामध्ये तुमच्या बरोबर आहोत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाला जोपर्यंत हमी भाव मिळत नाही तोपर्यंत ही लढाई आपण थांबवावी नाही अशी मी सर्वांना विनंती करतो. दुसऱ्या बाजूला आपण अजून एक गोष्ट बघतोय. आपण आज शाळेंची परिस्थिती बघतोय. ग्रामपंचायतीच्या शाळा झाल्या, जिल्हा परिषदेच्या शाळा झाल्या किंवा नगरपालिकेच्या शाळा झाल्या, त्या शाळांची अवस्था खूप वाईट आहे. तिकडे आपली पोरं लेकरं शिकायला जायला मागत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला खूप मोठ्या पद्धतीने खूप मोठ्या प्रकाराने आपल्या ग्रामपंचायतीच्या आणि जिल्हा परिषदेच्या तशाच नगरपालिकेच्या शाळा आज बंद पडतात. आता तुम्ही मला सांगा की आपल्यापैकी सर्वात जास्त लोक जे इकडे उपस्थित आहेत ते ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदे किंवा नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकलो. त्या शाळा नसता तर तुम्ही आज जिकडे आहात तिकडे पोहोचू शकला असतात का? तुम्ही शिक्षण घेऊ शकला असतात का? किंवा जर ह्या शाळा बंद पडल्या तर सोलापूर, नांदेड, औरंगाबाद, पुणे, मुंबई या मोठ्या शहरांमध्ये महिन्याला तीस तीस चाळीस चाळीस हजार फी भरून तुम्ही तुमच्या लेकरांना खाजगी इंग्लिश मीडियम मध्ये शिकायला पाठवू शकतात का? नाही. आणि आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जर आता ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या शाळा बंद पडल्या तर आपल्या लेकरांच्या, इकडच्या वंचित बहुजनांच्या पोरांच्या पुढच्या पिढीच्या शिक्षणाचा दरवाजा हा कायमस्वरूपी बंद होऊन जाईल, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्याच्या विरुद्ध भूमिका उठवली पाहिजे. आता त्याच्याहून जास्त महत्वाचं की चार जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या बंद करून त्याचा एक क्लस्टर करणार आणि तो क्लस्टर देणार आहेत खाजगी कंत्राटदाराला चालवायला. म्हणजे सरकारचं नियोजन नाही, कंत्राटदार तिकडे कितपत शिकवतो, काय शिकवतो ह्याचा मुद्दा, तिकडे आपली लेकरं काय शिकतात ह्याचा मुद्दा, मिड डे मील्स मध्ये आपल्या लेकरांना काय खायला मिळतं ह्याचा एक महत्वाचा मुद्दा. आणि त्याच्याहून गंमत म्हणजे हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे हा कॉन्ट्रॅक्ट नऊ महिन्याचा आहे फक्त. आता इकडे किती लोक शाळा शिकलेत हात वर करून दाखवा. आता तुम्ही मला सांगा, नऊ महिन्यामध्ये शिकून होतं का कोणाचं शाळा? तुमचं एक वर्ष पण नाही होत, तर नऊ महिन्यामध्ये किती शिकणार आहात? ठीक आहे, नऊ वर्षामध्ये पटपट अभ्यास करून एकाच वर्गामध्ये दोन अभ्यासक्रम संपून जर तुम्ही वर्षात पण संपून टाकलं तरी पुढच्या वर्षी कुठे जायचं शिकायला? आणि हाच मुद्दा येतो, हाच प्रॉब्लेम येतो जेव्हा आपण आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून अशा माणसाला नेमतो ज्याच्या स्वतःचा डिग्रीचा वांदा आहे, ज्याच्या स्वतःची डिग्री नकली आहे, तेव्हा तो पुढच्या लेकरांच्या आणि पुढच्या पिढीच्या शिक्षणाच्या भविष्याचं वाटोळं लावणारे हे निश्चित आहे आणि आपल्याला तेच होताना दिसतंय. तुम्हाला नसेल दाखवायची तुमची डिग्री, नका दाखवू, आमच्या पोराबाळांची डिग्री त्यांच्या हातात आली पाहिजे, ही एक मागणी वंचित बहुजन आघाडी नेहमी घेऊन लढत राहणार आहे. आणि म्हणून दोन हजार एकोणीस पासून वंचित बहुजन आघाडी ही भूमिका घेऊन आली की केजी ते पीजी पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण देणं ही सरकारची जबाबदारी. प्रत्येक माणसाला, तो कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो, त्याला सन्मान, दर्जेदार मोफत शिक्षण हे देणं सरकारची जबाबदारी आहे. आणि केजी टू पीजी शिक्षणाचा खर्च आणि केजी टू पीजी दर्जेदार मोफत शिक्षण हे देणं सरकारची जबाबदारी आहे आणि ती सरकारने दिलीच पाहिजे. आणि वंचित बहुजन आघाडी हा भूमिका घेऊन, हा मुद्दा घेऊन ठामपणे लढणार आहे की शिक्षण हा प्रत्येक माणसाचा हक्क आहे, अधिकार आहे आणि तो त्याला मिळालाच पाहिजे.
दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याकडे अजून एक मोठी समस्या येते, ती म्हणजे विजेची. लाईन कधी येते कधी जाते काय कळत नाही, पाणी कधी येतं कधी जातं काय कळत नाही. पण ह्या सत्ताधाऱ्यांचा पैसा कमवणं कधी थांबत नाही हे आपण लक्षात ठेवा. ह्यांनी जो पैसा कमवलाय, ह्यांनी जी संपत्ती कमवली आहे ती कोणाच्या जीवावर कमवली आहे? आपल्याच जीवावर कमवली. आणि तुम्ही आता जर भूमिका घेऊन लढला नाही, तुम्ही जर आवाज घेऊन ठामपणे लढला नाही तर हे आयुष्यभर असंच चालत राहणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण इकडे जे दोन पक्ष आहेत ज्यांच्या विरुद्ध आपण लढतोय, दोन्ही तुटलेले पक्ष आहेत. एका बाजूला शिवसेना उबाठा आहे आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आहेत. दोन्ही पक्ष फुटलेत. आपलं तसं झालंय का? दोन हजार अठरा मध्ये हा पक्ष स्थापन झाला, दोन हजार एकोणीस मध्ये बेचाळीस लाख मतदान या पक्षाने घेतले. त्याच्यानंतर आपण आपली वॉर्डाची, सर्कलची, गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची आणि महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी ही वाढवतच गेलोय आणि त्याच्यानंतर हा एवढा मोठा पक्ष उभा राहिलाय. आता तुम्ही मला सांगा, आपण तुटलेल्या पक्षांची हारणार आहोत का? आवाज नाही आला. आपण तुटलेल्या पक्षांची हारणार आहोत का? नाही. कारण तुम्ही समजून घ्या काय परिस्थिती आहे. एका बाजूला राष्ट्रवादी होते, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, त्याचे झाले राष्ट्रवादी खुर्द आणि राष्ट्रवादी बुद्रुक. दुसऱ्या बाजूला शिवसेना होती, शिवसेना तुटली, शिवसेनेचं झालं राष्ट्रवादी सॉरी शिवसेना खुर्द आणि शिवसेना बुद्रुक. आता जो आपला पक्ष आहे, जो मेन तालुक्याचं आणि जिल्ह्याचं ठिकाण आहे, हे आपण एका बाजूला शिवसेना बुद्रुक आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी खुर्द यांच्याशी निवडणूक हरू शकतो का? नाही. आणि हीच ताकद तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायची आहे, ह्याच जिद्दीने आपल्याला शेवटपर्यंत लढायचंय. कारण आपण समोर बघितलं तर आपल्या विरुद्ध जी लोक आहेत ते आत्तापासून तेव्हापासून आतापर्यंत आपल्या डोक्यावरती बसलेत. हे जे दोन निजामी मराठ्यांच्या भांडणामध्ये आपण जे लढतोय ह्याच्यामध्ये आपली सीट नक्की निघून जाणार आहे, हे शाश्वती आपण सर्वांनी ठेवावे. कारण ह्या दोन निजाम्या निजामी मराठ्यांचं जे भांडण आहे ते भांडण लोकांसाठी नाहीये, ते जनतेसाठी नाहीये, ते तुमच्या प्रश्नांसाठी नाहीये, ते स्वतःची संपत्ती, स्वतःची प्रॉपर्टी, स्वतःची मालमत्ता, स्वतःचे शिक्षण कारखाने, स्वतःचे शेतीचे कारखाने हे स्वतःच्या कुटुंबात कसे टिकून ठेवता येतील ह्याच्यासाठी ती निवडणूक आहे. आणि आपली निवडणूक हे लोकांचे प्रश्न मार्गी लावायला आणि बहुजनांना प्रतिनिधित्व देऊन त्यांना सत्तेमध्ये घेऊन जायची निवडणूक आहे. तर आपण कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक हारता कामा नाही.
आणि तुम्ही यांची मक्तेदारी किती दिवस चालू देणार आहात हे तुमच्यावरती आहे. तुम्ही परिस्थिती समजून घ्या. हे निजामी मराठे आत्तावर नाही आलेले, आदिलशहाच्या जमान्यापासून यांची मक्तेदारी सुरू आहे. आणि ज्या सत्तेच्या बाजूने जातात तिकडनं ते जातात. आदिलशाह होते, आदिलशहाकडनं निजामी घेतली, जहागीरदारी घेतली, पाटीलकी घेतली. मग छत्रपतींनी रयतेचं राज्य उभं केलं. मग हे छत्रपतींच्या मागे झक मारक यांना यायला लागलं. मग ते संभाजी महाराजांच्या मागे राहिले, मग ते मोगलांच्या मागे गेले, मग ते निजामशहाच्या मागे गेले, मग ते पेशवाईकडे आले. मग भारताची स्वातंत्र्य चळवळ चालू असताना त्यांनी स्वतःचे उद्योगधंदे टिकवून ठेवायला ते ब्रिटिशांकडे गेले. मग भारत देश स्वतंत्र झाला, काँग्रेसची सत्ता होती, ते काँग्रेसकडे गेले. एकोणीसशे नव्वद साली राष्ट्रवादी स्थापन झाला तर राष्ट्रवादीकडे गेले. दोन हजार चौदा मध्ये भाजप आली, ते भाजपकडे गेले. तर ही लोक स्वतःची सोडून कोणाची नाहीयेत एवढं लक्षात ठेवा. आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून आणायचा आहे, बहुजनांचा माणूस निवडून आणायचा आहे. इकडचे जितके पण पारधी असतील, परीट असतील, कैकाडी असतील, घिसाडी असतील, माळी असतील, तेळी असतील, साळी असतील, कुंभार असतील, वडार असतील, लिंगायत असतील, ह्या सर्व समाजांची मोठ बांधलीचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलंय. आणि ह्या दोन प्रस्थापित निजामी मराठ्यांच्या भांडणामध्ये आपण बहुजनांची ताकद घेऊन उभं राहायचंय आणि ही निवडणूक जिंकायची आहे, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जर इकडे कोणी ऐकत असेल तर चुकीचा अर्थ नका काढू माझ्या भाषणाचा. आम्ही निजामी मराठा आणि गरीब मराठा ह्याच्यामध्ये नीट फरक करतो. रयतेचा मराठा, जनतेचा मराठा एका बाजूला गरीब राहिलाय, पंच्याण्णव टक्के समाज आहे, आणि दुसऱ्या बाजूला काही पंचवीस तीस कुटुंबांनी समाजाची अख्खी मालमत्ता आपल्याकडे घेतली आणि आम्ही नेहमी रयतेच्या महाराष्ट्र मराठ्याच्या बाजूने उभे राहू. जर ह्या पंचवीस तीस कुटुंबांनी अख्ख्या समाजाची लूट नसती केली, अख्ख्या समाजाच्या वाटची जमीन, अख्ख्या समाजाच्या वाटची शेती, अख्ख्या समाजाच्या वाटचे कारखाने हे स्वतःच्या खिशात नसते टाकले, तर आज मनोज जरांगे पाटलांना एवढं मोठं आंदोलन महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या न्यायासाठी उभं नसतं करायला लागलं, एवढं आपण समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपण परिस्थिती समजून घ्या की हे जे दोन उमेदवार आहेत ते एकाच भावकीचे आहेत, आहेत की नाही आहेत, एकाच कुटुंबाचे आहेत, तर तुम्हाला काय गॅरंटी ते आतमधनं मिळालेले नाहीये? काय गॅरंटी आहे तुम्हाला?
तुम्ही मत कोणाला द्या, ते शेवटी जाणार आहे भाजपकडे, कारण ज्यांना कोणी मत द्याल ते उठून बसणार आहेत भाजपच्या खिशामध्ये. तो पक्ष नाही गेला तरी उमेदवार नक्की जाईल. आणि म्हणून जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच ऑप्शन आहे, एकच उपाय आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर. कारण तुम्ही यांचा गेम समजून घ्या, यांचा आतमधलं ठरलेलं आहे. पाच वर्ष तू बस, मग पाच वर्ष मी बसतो, मग पाच वर्ष परत तू बस, मग परत मी बसतो. या वंचितांना, बहुजनांना, शोषितांना, पीडितांना, आदिवासींना, दलितांना, मुसलमानांना आपण कायमस्वरूपी सत्तेच्या बाहेरच ठेवू. आपण दोघं साटलोट करू आणि पाच पाच वर्ष आपण खेळू, सत्ता आपल्या खिशात टाकू, संपत्ती आपल्या खिशात टाकू. पण या वंचितांना, बहुजनांना, मुसलमानांना, आदिवासींना, दलितांना, पीडितांना कधीही सत्तेचा वाटा देणार नाही, हे त्यांचं ठरलेलं आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये त्यांचं कितीही ठरलं असेल तरी ते आपल्याला हाणून पाडायचंय, हे मी आपल्या सर्वांसमोर विनंती करतो. आणि याचबरोबर इकडे मोठ्या प्रमाणात मुसलमान समाज उपस्थित राहिलाय आणि मला तुम्हाला काही गोष्टी सांगायला आवडतील, तुमच्याशी काही गोष्टी बोलायला आवडतील.